ओम नमः शिवाय. वंध्यत्व, PCOD, पोटाचा घेर कमी करणे, कायिक शारीरिक गोळी, भाग 6, विपरीत करणी, शिरीष पटवर्धन, स्व अभ्यास, सविनय सादर, 10 जून 2024. विपरीत करणी, मकरासन आणि सावकाश सूर्यनमस्कार हे त्रिकूट मनायव म्हणजेच मनाची आणि अवयवांची क्षमता वाढवण्याची, घडवण्याची गॅरंटी आहे. कुठल्याही वयोगटासाठी हे तिन्ही प्रकार त्रिकूट सहजसाध्य व सहज शक्य आहे. यापासून 100% नवीन काही न उद्भवता फक्त फक्त आणि फक्त फायदाच आहे. पूर्णविराम. श्रीराम. आजच्या घडीला क्षणोक्षणी बदलणाऱ्या पद्धतींना हे प्राचीन त्रिकूट छेद देते. फक्त 6 ते 8 आठवड्यातच याची प्रचिती प्रत्येकाला येणार. विपरीत करणीचा डोस मात्रा 20 मिनिटे आहे. आपल्या क्षमतेनुसार वेळ कमी जास्त करण्यास हरकत नाही. सुरुवातीला भिंतीचा आधार घेणे चांगले. पायाची बोटे जमिनीकडे ताणावयाची आहेत व गुडघे शक्य होतील तेवढे ताठ. मान 2-5 मिनिटे एका बाजूला, मग तितकाच वेळ दुसऱ्या बाजूला, जेणेकरून ज्यामुळे गलग्रंथी, थायरॉईड पण कार्यक्षम होईल. या आसनात पाय वर केल्याने दोन्ही पायातील मिळून साधारण 500 मिली रक्त आंतर अवयवांकडे वळवले जाते, तेच पुढे मेंदूकडे सरकते. तसेच हृदयावरचा ताण कमी होतो आणि लासिका लिम्फॅटिक यंत्रणा ही सक्रिय होते. यामध्ये गुडघ्याला लाभ होतो तो वेगळाच. मानसिक सुधारणा मकरासनाप्रमाणेच होते, कारण यातसुद्धा स्पर्धा नसल्यामुळे स्वसंवाद, स्वनिरीक्षणास वाव मिळतो. विपरीत करणीच श्लोक, मंत्र किंवा संयम, स्थिरबुद्धी, सद्भावना, शांती चित्ताची, सुख आत्म्याचे आणि माऊली याची जोड देण्यास विसरू नका. सर्व जादू मानसिक क्षमता वाढवण्यावर आहे. पूर्णविराम. श्रीराम. याबाबतच्या निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शनाचा दर गुरुवारी पुणे येथे जरूर लाभ घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय.